नमस्कार, तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेत आपण पाहत आहोत अर्णवच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन होतं, स्थापना होते. छान प्रकारे आरती सगळेजण करत असतात. आरती म्हणत असताना राजेश हा अर्णवकडे बघत असतो. अर्णवचं त्याची नजर एकमेकांना भिडते आणि त्याच्यानंतर तो खुणवतो, आज तू गेलासच, आज तुझं काही खरं नाही, आज तुझ्यावर खूप मोठं संकट बला मी तुझ्यावर आणणार, असं खानाखुणांनी तो सांगत असतो. अर्णव आपल्याला काही कळत नाही आहे असं म्हणत चेहरा फिरवतो आणि बाहेर जाऊन राजेश त्याच्या माणसाला फोन करत असतो. त्याला जबाबदारी त्यांनी दिलेली आहे बँकच्या स्टेटमेंटवरती मनी लॉन्ड्रिंगचा जो घोटाळा आहे तो अर्णवच्या माथी लावायचा. ज्या माणसाला हे काम दिले तो माणूस काही फोन उचलेना. आता ह्या माणसाला काय झालं ह्या विचारात तो पडतो. खरं तर राजेशनी त्या व्यक्तीला रगड पैसे दिले आणि सगळा जो काही घोटाळा आहे अर्णवच्या माथी मारण्यासाठी सांगितलं आणि बोलताना इतका उर्मटपणा त्या व्यक्तीशी केला. त्या व्यक्तीला म्हणाला की तू माझा दोन दिवसासाठी नोकर आहे आणि तुला हे सगळं करावंच लागेल, कारण मी तुला पैसे मोजले आहे. आता ह्या चीडमधनं त्या व्यक्तीने असं ठरवलेलं असतं की ह्या राजेशला अडकवायचं. त्याने आता त्याच्यासाठी अर्णवची मदत मागितली. अर्णवला सगळं सत्य त्यांनी सांगितलेलं असतं आणि जितके पैसे राजेशने दिले त्याच्या दाम दुप्पट पैसे अर्णव द्यायला तयार होतो आणि हा सगळा प्लॅन त्याच्यावरती उलटव आणि मला भेटायला ये असं सांगायला सांगितल्यानंतर अर्णव त्याला भेटायला जातो. हे सगळं प्रकरण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अर्णव निघतो तर थेट ईश्वरीच्या घरी ईश्वरीला सगळं सत्य सांगायला, कारण मामांनी सांगितलं आहे की मी इथे अंजलीकडे दुपारपर्यंत लक्ष ठेवतो, तू सत्य सांगून ईश्वरीला वापस ये. ईश्वरी गणपतीची आरती करत असते. अर्णव तिला सगळं सत्य सांगण्यासाठी जात असतो. इकडे राजेश फोन लावत असतो त्याच्या माणसाला, त्याने काम केलं आहे की नाही हे विचारण्यासाठी, पण तो माणूस काही फोन उचलत नाही. ह्या काळजीपोटी त्याला टेन्शन आलेलं असतं. आरती इकडे ईश्वरीची समाप्त झालेली असते. अर्णवचं तिथे आगमन झालेलं असतं. अर्णव आरती समोर उभा राहतो, आरती घेतो आणि त्याला पाहून मात्र आता ईश्वरीचा संताप होतो. वारंवार तुम्हाला इतका सांगूनही तुम्ही माझ्यासमोर का येतात, तुम्हाला सांगितलं आहे ना इथे यायचं नाही, माझ्याशी बोलायचं नाही. त्यावेळेला तो म्हणतो मी बोलेल, मी बोलेलच, तू त्या राकेशशी लग्न करू नये हे मी तुला सांगायला इथं आलो आहे. त्यावेळेला ईश्वरी म्हणते हे माझं विधिलिखित आहे, माझं त्यांच्याशी लग्न होणारच. त्यावेळेला तो म्हणतो मी होऊच देणार नाही, विधिलिखित बदलायला मी इथे आलो आहे आणि तुला सत्य सांगायला आलो आहे. अंजली आणि राजेशच्या लग्नाचा फोटो हा ईश्वरीला दाखवत सगळं सत्य झरझर ईश्वरीच्या डोळ्यांसमोर येतं आणि राकेशनी कसं ब्लॅकमेल केलं आहे, अंजलीताईला मारण्याची धमकी दिली आहे, त्यामुळे मी इतके दिवसांपासून गप्प बसलो, पण आत्ता मी गप्प नाही बसू शकणार. हे सगळं सत्य कळाल्यानंतर आता ईश्वरी अर्णवची साथ देणार आणि राकेशला चांगलाच धडा शिकवणार. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढे येणारे नवीन ट्विस्ट आपण पाहू. धन्यवाद.